Vasai Virar महानगरपालिकेच्या वतीने हा श्रावण रंग कार्यक्रम इथे होत आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित Vasai Virar महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सन्माननीय दीपक सावंत सर, Vasai Virar महानगरपालिकेचे माजी महापौर सन्माननीय नारायण मानकरजी, प्रकाश रॉड्रिकजी, सन्माननीय संदेश जाधवजी, इथे उपस्थित डिंपल पब्लिकेशनचे सर्वे सर्वा आणि आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक अशोक मुळेजी, ज्येष्ठ पत्रकार अनिल रोकडेजी, भारतीय जनता पक्षाचे मंडळ अध्यक्ष महेश सरवणकरजी, उपायुक्त दीपक जाधवजी आणि सर्व इथे महानगरपालिकेचे अधिकारी आणि तुम्ही सगळे जमलेले रसिक श्रोते. खरं तर शब्द, सूर आणि भावना एकत्र आल्या की सुंदर कलाकृती निर्माण होते आणि तशीच एक सुंदर कलाकृती वैभव जोशी आणि त्यांचे सर्व सहकारी श्रावण रंग या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपल्यासमोर घेऊन येत आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्या सगळ्या कलाकारांचे आभार मानते आणि Vasai Virar महानगरपालिकेचेही आभार मानते की त्यांनी इतक्या सुंदर कार्यक्रमाचं नियोजन केलं. आणि नारायण मानकरजींनी म्हटलं तसं भाषणं होत नव्हती, पण शुभेच्छा देणं आपलं काम आहे आणि तुम्ही रोवलेली मुहूर्तमेढ या अशा चांगल्या कार्यक्रमांची आपण नक्कीच पुढे नेऊया सगळेजण मिळून. महानगरपालिका नेती आहे, पुढे महानगरपालिकेमध्ये आता नवीन सत्ता येईल, ज्याची कोणाची सत्ता येईल त्या सगळ्यांनी मिळून वसईच्या रसिक श्रोत्यांसाठी ही परंपरा पुढे आपण नक्कीच चालू ठेवूया. आणि मला निश्चित खात्री आहे की त्यावेळेला असेच सगळे रसिक श्रोते नेहमीच आमच्या सगळ्यांची साथ देतील. जसं आपल्या वसईला विकासाची गरज आहे, सामाजिक विकासाची, इन्फ्रास्ट्रक्चरची, तशीच एक सांस्कृतिक समृद्धताही गरजेची आहे आणि आपल्या वसईने ती नेहमी जपलेली आहे. तर आणि ती सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या सहाय्याने आपण ही सांस्कृतिक परंपरा आपली वाढवतोय, जपतोय. तर तुम्हा सर्वांचेही इथे एवढ्या मोठ्या उपस्थितीने आल्याबद्दल मी आभार मानते आणि पुन्हा एकदा महानगरपालिकेचे आभार मानून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद स्नेहाताई मॅडम. आपण जी कौतुकाची थाप आमच्या महापालिकेच्या पाठीशी दिलेली आहे त्याबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. मी सर्व सन्माननीय अतिथींना विनंती करेन त्यांनी.